महामहिम यांचं शेगाव नगरीत होणार आगमन निमित्त आयुष मंत्रालयाचा कार्यक्रम. संतनगरी श्रींच्या पावन स्पर्शाने पुनीत झाली असल्यामुळं या संतनगरीमध्ये अनेक राजकीय मान्यवर, मुख्यमंत्री आदीसह अनेक नेत्यांचं येथे आगमन झालं असलं तरी आनंदसागर हा पर्यटन प्रकल्प ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी उपराष्ट्रपती शेखावत यांची उपस्थिती हा संतनगरीसाठी एक सुवर्ण क्षण ठरला. तर आता आयुष मंत्रालयाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेगाव शहराची जी निश्चिती करण्यात आलेली आहे त्यासाठी खरोखरच महामहिम ज्या देशाच्या राष्ट्रपती या महत्त्वपूर्ण पदावरच्या नेतृत्व हे शेगावात येत आहे आणि त्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाची रूपरेषा सुद्धा ठरवली आहे. केंद्रीय मंत्री आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी आयुष मंत्रालयाच्या वतीने आयोजित कार्यक्रमाचं निमंत्रण हे त्यांना सादर केलं होतं आणि देशाचं महत्त्वपूर्ण नेतृत्व हे शेगाव नगरीत येणार हा शेगावकरांसाठी हा नक्कीच महत्त्वाचा इतिहास राहणार आहे. हा कार्यक्रमाचा दौरा आणि त्याचं नियोजन हे सुद्धा तितकंच तंतोतंत आणि दर्जेदार राहील यात काही शंका नाही. वेळेचं नियोजन आणि सुरक्षा व इतर बाबतीमध्ये या संतनगरीत त्यांचं आगमन झाल्यानंतर त्यांचा नेमका काय दौरा असेल वा कोणत्या भेटीगाठी असतील आणि कार्यक्रमाची वेळ रूपरेषा याचं जरी नियोजन नसलं तरी आज तिथीला राष्ट्रपती या शेगावात येणार त्या अनुषंगाने प्रशासन जणू कामाला लागलं आहे. तरी त्यांच्या येण्याच्या आगमनाप्रसंगी त्यांचा शेगावात श्रींचं दर्शन वा त्यासोबतच असलेल्या कार्यक्रमाची उपस्थिती आणि त्या पद्धतीचं नियोजन हे जरी होत असलं तरी प्रशासन त्यांच्या वहिवाटीच्या अनुषंगाने कोणत्या पद्धतीच्या तयारी करेल आणि कोणती वहिवाट राबवेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. आणि हा दौरा अवघ्या काही दिवसांवरच येऊन ठेपला आहे आणि त्यामुळे या अत्यल्प कालावधीमध्ये प्रशासनची नियोजनाची धुरा कशी असणार याकरिता सर्वांचं लक्ष लागलं असलं तरी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं शेगाव शहरात येणं हे खरोखरच एक ऐतिहासिक असा क्षण राहणार आहे. तरी सध्या रस्त्याच्या आजूबाजूचं अतिक्रमण हटवण्याचं काम जरी करण्यात येत असलं तरी त्या अनुषंगाने इतर विकास कामांच्या दृष्टिकोनातूनही विशेषतः रस्ते आणि आजूबाजूच्या ज्या प्रशासकीय स्तरावरील ज्या यंत्रणा आहेत त्या अवघ्या या उरलेल्या कालावधीमध्ये काय कार्य करणार हा महत्त्वाचा भाग आहे. सदर माहिती ही शेगावकरांसह सर्व इतरांना सादर. सदर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.